मुक्ताईनगर आगाराच्या बसचा निमखेडी खुर्द गावाजवळ अपघात, दहा जखमी. मुक्ताईनगर प्रतिनिधी प्रमोद सोंदडे. जामनेर येथून मुक्ताईनगरकडे आठ प्रवासी घेऊन येत असताना निमखेडी खुर्द फाट्याजवळ नर्सरीजवळ बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस झाडावर आदळल्याने बसमधील सर्व प्रवासी जखमी तर दोन गंभीर जखमी झालेले आहेत. घटना दिनांक पाच ऑगस्ट रोजी सायंकाळी सात ते साडेसात वाजेच्या दरम्यान घडली. दरम्यान सविस्तर वृत्त असे की मुक्ताईनगर आगाराची बस क्रमांक एम एच एकोणावीस सत्याऐंशी अकरा वरील चालक सुनील दामोदरे वायस तांबे हे जामनेर येथून मुक्ताईनगरकडे आठ प्रवासी घेऊन येत असताना निमखेडी खुर्द फाट्याजवळ नर्सरीजवळ बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस झाडावर आदळल्याने झालेल्या अपघात बसमधील सर्व प्रवासी जखमी तर दोन गंभीर जखमी झाल्याची घटना झाली. सदर घटनेची माहिती मिळताच आमदार चंद्रकांत पाटील यांनी लागलीच रुग्णवाहिका तात्काळ उपलब्ध करून दिल्या. आमदार पाटील हे स्वतः कार्यकर्त्यासह सहकारी दा सरकारी दवाखान्यात झाले. तसेच एस टी महामंडळ अधिकारी देखील उपस्थित होते. तसेच आमदारांनी जागेवरती तात्काळ आर्थिक मदत एस टी महामंडळ करण्यास सांगितले. तसेच दहा पैकी दोन चालक आणि वाहक आहेत आणि आठ प्रवासी आहेत, तर त्यात सर्व जखमी उपचारासाठी लागणारा खर्च महामंडळाने करावा असा आदेश देखील त्यांनी दिला. जखमीमध्ये आरती सुनील अवतारे, चंद्रकांत जगन अवतारे, परमिलाबाई रवींद्र पाटील, आसामान बाबू शेख, मोहम्मद सुधाकर शंकर सुरवाडे, प्रेमदास रामदास बोदडे सर्व राहणार मुक्ताईनगर, तसेच प्रदीप हिम्मतराव पाटील राहणार उचंदा, अंकित बिस्मिल्ला पिंजारी राहणार पिपरी आकाराव, तसेच हे चालक सुनील श्रीराम दामोदरे राहणार इच्छापूर निमखेडी बुद्रुक तालुका मुक्ताईनगर व वाह वाहक वायस तांबे राहणार भुसावळ हे जखमी झालेले आहेत. यावेळी मुक्ताईनगर आगाराचे व्यवस्थापक निलेश कलाल म्हणाले की सर्व जखमींना महामंडळतर्फे आर्थिक मदत करण्यात येईल. सध्या त्या त्यांना तात्काळ जागेवरती आर्थिक मदत केलेली आहे. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. जखमीपैकी सहा जणांना जळगाव येथे हलवण्यात आलेले आहे. मुक्ताईनगर येथील उपजिल्हा रुग्णालय प्रवाशांवरती उपचार करण्यात आले. या प्रसंगी मोठ्या संख्येने ग्रामस्थांची गर्दी जमली. तसेच विविध राजकीय पक्षांचे नेते व पदाधिकारी यांनी येऊन जखमींना विचारपूस केली.
हा, सगळं करू ना आपण. तुमच्यावर कोण नाही का? कोण लागत असेल तर आम्ही देतो.
कुठले आहे तुम्ही?
ठीक आहे, करूया.
जळगावला सर्व होईल.
तुम्ही मावशी जळगाव जा, तुम्ही महाराज घेऊन जा जळगाव त्यांना ॲम्ब्युलन्स मागवले.
हो.